वेडात दौडले वीर सात, पण आता तसं नाही, आता वेडात दौ दौडले वीर कोटी मराठी असं आहे. आता पहिला पुतणे मी मोठा, आता ते घरात बाळ झालं ते त्यांनी सगळ्यात जास्त लाड माझाच केलेला आहे.
हां. हां, हां.
लहानाचं मोठं केलं तर मी पा पहिलीपासून तर पाचवीपर्यंत मला त्यांनी लई जीवापेक्षा जास्त सांभाळलं. ते आम्हाला पुढं जाऊन बघायची डेअरिंग म्हणजे त्यावेळेस फक्त डोळ्याचे धारच थांबत नव्हती. बीडला ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंची रेकॉर्ड ब्रेक सभा झाली होती एकोणीसशे पंच्याण्णवच्या नंतरची काही अशी सभा असेल ती पाच लाख समाज जमा झाला होता त्यावेळेस. ते त्यावेळेस यांनी हजेरी लावली तिथं सभाला. ते तिथून आपल्याला पण समाजसेवा करायची, आपण पण समाजात नाव कमवायचं, हे ध्येय तिथूनच हे झालेलं आहे, जन्म घेतलेला आहे ध्येयाने. काही हल्ला वगैरे काही केला नाही, पण त्यांना त्याच्यात गोवलं गेलं. त्या प्रकरणात परत एक एकर जमीन त्यांची गेली.
मनोज जरांगे पाटील हे तुमचे काका आहेत लहाने, बरोबर?
हो हो, मी त्यांच्या अंगा खांद्यावर खेळलेलो आहे.
तुम्ही त्यांचे पुतणे आहात. अच्छा.
पहिला पुतणे मी मोठा, आता ते घरात बाळ झालं ते त्यांनी सगळ्यात जास्त लाड माझाच केलेला आहे.
हां, हां. अच्छा.
हा, ते त्या ज्यावेळेस त्यांची अशी परिस्थिती होती, समजा उपोषण चालू होतं, ते ते बघू सुद्धा वाटत नव्हतं.
तुम्ही गेला होता आंतरवालीला?
आम्ही तिथंच होतो, इकडलं सगळं सोडून देऊन आम्ही तिथंच होतो.
नऊ दिवस मुक्कामात तिथंच होतो त्यांना.
हां, सगळं.
मी हा तर तिथले तारक कंपनी त्यांच्या सगळ्याच्या घरी आम्ही तिथं राहायचो. ते आम्ही समोर गेलो का तर मग ते चिडायची, ती त्यांना राग यायचा.
हो, आईंना ज्यावेळेस समोर आणलं त्यावेळेस प्रचंड.
हा, चिडले होते ते त्यावेळेस. आमचे दुसरे चुलत बंधू घेऊन गेले होते ते, त्यावेळेस खूप चिडले होते ते.
राग आला.
आम्हाला पुढं जाऊन बघायची डेअरिंग म्हणजे त्यावेळेस फक्त डोळ्याचे धारच थांबत नव्हती. लहानाचं मोठं केलं तर मी पा पहिलीपासून तर पाचवीपर्यंत मला त्यांनी लई जीवापेक्षा जास्त सांभाळलं. फक्त आता मला पहिलीपासूनचं मला कळतंय, समजा पाच वर्षाचा असताना मी तिथून पुढचं कळतं मला, ज्ञान झाल्या गोष्टी. ते ते कोणी सांगतंय की सम यांचं शिक्षण नाही काही नाही, शिक्षण भरपूर आहे, फक्त काय आहे, समाजसेवा करायची ह्या विचारांनी प्रेरित झालेला माणूस. बीडला ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंची रेकॉर्ड ब्रेक सभा झाली होती ती एकोणीसशे पंच्याण्णवच्या नंतरची काही अशी सभा असेल ती पाच लाख समाज जमा झाला होता त्यावेळेस.
हम्म, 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 हम्म. हम्म.
ते त्यावेळेस यांनी हजेरी लावली तिथं सभाला. ते तिथून आपल्याला पण समाजसेवा करायची, आपण पण समाजात नाव कमवायचं, हे ध्येय तिथूनच हे झालेलं आहे, जन्म घेतलेला आहे ध्येयाने.
अ,
तो आम्हाला इतका अभिमान वाटतो की आम्ही सुद्धा आज दाव्याने सांगतो, संपूर्ण भारतच सांगतो की आज एक बाळासाहेब ठाकरेच्या नंतर समाजाला जागृत करणारा माणूस फक्त एकमेव जरांगे पाटील.
अभिमानाची गोष्ट.
अभिमानाची गोष्ट आहे. याच्यापेक्षा अख्ख्या गावाची छाती फुलून गेली आज, तुम्ही तर बघितलंय. आज या मातुरीच्या मातीनी ह्या अख्ख्या महाराष्ट्राला एक हिरा दिलाय. ही अख्ख्या गावाची कौतुकाची गोष्ट आहे की गावाला असा इतका आनंद झाला, त्याचा गावकऱ्यांचा आनंद गगनात मावना.
की बाबा आज आपल्या गावातून हिरा जन्माला, ह्या ह्या एकट्या हिऱ्याने किती जगाला काय दिशा दाखवली. ते भावना त्यावेळेस अशा होत्या जे आम्हाला ते काय करतात काय नाही करीत हे सगळं आम्हाला डिटेल माहिती असायचं. हे कोपर्डीला फक्त ते गेले होते, ते कोपर्डीच्या ताईवर जी अत्याचार झाला होता तिथं त्यांच्या घर कुटुंबियाची व्यथा जाणून घेण्यासाठी गेले होते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण तिथं बघितलं की यांना त्या प्रकरणात गोवलं की बाबा हे आले, हल्ला करायचा प्रयत्न झाला, काही हल्ला वगैरे काही केला नाही, पण त्यांना त्याच्यात गोवलं गेलं. त्या प्रकरणात परत एक एकर जमीन त्यांची गेली. असं झालं. आता शेवट शेवटच्या स्टेप तिथंच गेली.
म्हणजे ज्या जमिनी, हा, अच्छा.
मैदान क्रीडा संकुल मागितलं होतं भाडोत्री. ते क्रीडा संकुलात काय झालं, असं समाज गेला, समाज भरपूर गेला का थोडीफार नासधूस झाली.
हम्म. हा.
नासधूस झाल्यानंतर आयोग आयोजक धरले त्यांनी. आयोजक कोण, तर आमचे काका. हे तुम्ही आता याची नुकसान भरपाई करून द्या, आम्ही एक क्रीडा संकुल उभा केलं आहे, मैदान उभा केलेलं आहे, हे तुम्हाला आम्ही भाडोत्री दिलं होतं, पण हे नुकसान कोण देणार, नुकसान करायसाठी दिलं आहे का?
हम्म.
ते तिथं एक थोडं त्यांना आर्थिक नुकसान झालं, त्या त्या पिरियडमध्ये पण जमीन गेली, पण ते खचले नाही ना.
अशा पद्धतीने. हम्म. पण हे लढ्याचाच भाग आहे ना, अशा लढ्याचाच.
हा लढ्याचाच भाग आहे ना. प्रत्येक प्रत्येक असे किती संकट आले जे अजून आम्हाला पण माहीत नाहीत, त्यांच्यावर संकट आलेले त्यांनी आमच्यापर्यंत येऊन पण दिले नाही. जे आमच्यापर्यंत आले ते आम्ही सांगतो. हे कोपर्डीचं एक प्रकरण आलं तोपर्यंत मी अठरा महिने घराचा उमरा शिवला नाही. आता पण सात महिन्यापासून घराचा उमरा शिवला नाही. मी
बरं, अशा दरम्यान तुमचं काही संभाषण, बोलणं, भेटणं,
आता फोनवर नाही बोलत, पहिल्यांदा बोलत होते, पण हे आंदोलन काळात फोनवर पण बोलत नाहीत सध्या. जोपर्यंत आंदोलन आहे तोपर्यंत फोनवर पण बोलत नाहीत. आपण जायचं स्वतः बघून यायचं एवढंच.
म्हणजे कधी वन टू वन बोलणं वगैरे असं काही
हा असं मग फक्त थोडं मोजकंच, काय चाललंय काय नाही, हा काकू बरी आहे का एवढंच विचारणार फक्त.
काय कर व्यवस्थित आहे सम आईला काकू म्हणतात का?
हा काकू म्हणतात आईला.
चला, आता वीस तारखेला एक निर्णायक टप्पा इथून सुरू होतोय, काय सांगाल?
या आम्हाला आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. आसपासचे जे गाव आहेत, जवळजवळ आजच्याच पेपरला बातमी की दोनशे गावं मदत करणार मातुरील म्हणून, दोनशे गावातून भाकरी येणार, दोनशे गावातून स्वयंसेवक येणार, प्रत्येक गावातून शंभर दोनशे स्वयंसेवक येणार आहे तिथं येणार
मातुरी गावाने तर उचलूनच धरले. मातुरी
हम्म.
येणार येणार पण, आणि हे आरक्षणाच्या लढाईसाठी योगदान देऊन जाणार, मुंबईला पण जाणार.
गाव तर याच्या सुद्धा होतं ना.
मुंबईपर्यंत जाण्याची गरज पडेल तुम्हाला वाटतं? त्याच्या आतच सगळ्या गोष्टी.
मला तरी वाटत नाही पडणार. आता रात्री जे शिष्टमंडळ आलं होतं काल, तर त्यांनी सांगितलं की बाबा समजा सगळे सोयऱ्याला आम्ही तयार झालो, सगळे सोयरे जर घेतले, सगळे सोयरे कसे घेणार, त्याचा जी आर कसा काढणार, एवढं जर त्यांनी सांगितलं तर तिथूनच एखाद्या वेळेस डिक्लेअर होऊ शकतं.
हम्म.
जी आर निघाला तर मुंबईला जायची वेळ येणार नाही, पण ते मुंबईला बोलिणार. असे आमच्यासारखे भरपूर शिकून, आता मी ग्रॅज्युएट आहे, हा पण ग्रॅज्युएट आहे.
थोडंसं आले.
ग्रॅज्युएट जर समजा शेती करते, शेतीत पण पिकत नाही, पुढची पिढी जगणार कशी? पुढच्या पिढीला जगायसाठी आज आरक्षण मागणं गरजेचं आहे. मागतेत आरक्षण आणि भेटणं पण तितकंच गरजेचं आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही प्रत्येक घरातला मराठा हा शांत बसणार नाही. सरकारला जरी वाटत असेल किंवा ओबीसी झालं, ओबीसी चालू झाले तर मो त्यांचे मोर्चे चालू झालेत, काय झाले, हे त्यांचे नाहीत, हे सरकार पुर पुरस्कृत हे आहेत ओबीसी मिळावे. आम्ही याचं द मी त्यांना दाव्याने सांगू शकतो. मराठ्याचे मराठ्या काय आहेत हे त्यांना त्यांना वाटत असेल की येते दोन चार काय मराठी, पण तसं नाही. आता शिवाजी महाराजांच्या काळात एक म्हण होती, वेडात दौडले वीर सात, पण आता तसं नाही. आता वेडात दौड दौडले वीर कोटी मराठी असं आहे. आता ते किती कोटी असतील अंदाज सांगता येत नाही. तीन कोटी असतील, पाच कोटी असतील, दहा कोटी पण असतील. प्रत्येक मराठीची आता आम्ही जी म्हणलोय समजा घर जर असे प्रत्येक मराठा कुटुंब म्हणतोय, काय करणार? जाणार नाही तर आरक्षण नाही, आरक्षण नाही तर पुढली पिढी शिकवायची कशी? ह्या धावत्या दुनिया टिकवायची कशी? शिकला तो टिकला ना.
बरोबर.
आ मग जर यांना तुम्हाला शिक्षणच भेट भेटून द्यायचे नाही म्हणलं तुम्ही टिकणार आहेत का मराठ्याला? मग एक तर मराठ्याचा खप करून टाका ना. तेच चाललेलं आहे. सरकारमधले नेते, पुरस्कृत नेते ते आंदोलनात, ओबीसी आंदोलनात हे पाठवलेले नेते पैसे देऊन यांना पॅकेज देऊन पाठवलेत. काय ते पडळकर किती अभ्यास आहे त्याचा? त्यांनी मराठा समाजाचा समाज भावना दुखिले दुखिले, पण धनगर समाज सुद्धा त्याला जोडे मारीन. ते डायरेक्ट म्हणतो छगन भुजबळ मराठ्यांचा बाप आहे, काय बोलतोय, किती लेवलचा नेता आहे, कसं बोलायला पाहिजे, थोडंफार भान ठेवायला पाहिजे ना. मला एक म्हणायचं आहे, तुम्हाला कमीत कमी जनाची नाही तरी मनाची तरी लाज वाटली पाहिजे की आपण कसं बोललो याच्यावर आपण हे करायला पाहिजे किंवा आपण बोललो आपल्या बोलण्यामुळं कुणाचं काही दुखलं नाही पाहिजे मन. पण काही बोलतेत कुणी कसं बी पुढं घातलेत, करा विरोध करा विरोध विरोध करा, कशामुळे विरोध करता तुम्ही? तुमच्या कोणती नाही नाही पण तुमच्या कोणती नो तुमच्या नोंदी सापडल्या आणि तुम्हाला विरोध केला तर वाईट वाटणार नाही का?
विरोध वैचारिक असायला पाहिजे.
वाटणार का नाही?
नोंदी आहेत त्याच्यामुळे.
जमीन तर आहे, प्रत्येकाला जमीन आहे, पण तुमचीच जर जमीन हडप केली पण ती तुम्हाला मिळाली, तुम्ही मागणार नाहीत का?
बिलकुल.
तुमचा आज्ञा हक्क मागणार नाहीत का तुम्ही? हक्क आम्ही आमचा हक्क मागत होत प्रत्येक मराठी, तर तुम्ही विरोध करताय. किती विरोध करता? विरोध करता किती तुम्ही? तुम्ही किती विरोध करा, मराठी खंबीर आहे तुमचा विरोध मोडून काढायला. मराठ्यात तेवढी ताकद आहे, तुम्ही विरोध करू नका. मराठी आरक्षण आणायची ताकद त्यांच्यात आहे, ती पा तेवढी ताकद बाळगून आहेत जवळ.
अ, दादा नमस्कार. अ, काय नाव तुमचं आणि मनोज अ, जरांगे पाटील तुमचे नातेवाईक कोण लागतात?
माझं नाव गोविंद जगन्नाथ जरांगे.
मनोजदादा जरांगे पाटील हे माझे काका आहेत, माझे चुलते आहेत, माझे सख्खे चुलते आहेत.
अच्छा, लहाने चुलते आहेत.
हां.
तुमचे वडील मोठे आणि ते त्यांचे लहाने भाऊ.
हां.
बर, तर अ, काय सांगाल आता तुम्ही कुटुंबातले व्यक्ती आहात, अ, निश्चितच तुम्ही तुमच्या
हं.
इकडे बघायचं दादा, थोडंसं असं बघा, म्हणजे कॅमेरा.
बालपणी अ, त्यांच्यासोबत अ, संवाद झाले असेल तुमचा, त्यांच्यासोबत तुम्ही बोललेले असाल. कसा स्वभाव होता त्यांचा, कशा पद्धतीनं वागायचं ते घरात
स्वभाव असा होता की सर्वस्वी त्यांनी एक समाजालाच त्यांनी अर्पण केलेलं होतं त्यांचं जीवन.
तेव्हापासून?
तेव्हापासून लहानपणीपासूनच मी म्हणजे मला जसं समजतं तसं नववी दहावी शाळेतून जरी आले का तरी त्यांचे एक आठवी नववी दहावीपासूनचे तरी फोटो आहेत त्यांच्या मित्राकडे, गावात त्यांची मित्र कंपनी आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तेव्हापासून त्यांनी शिवजयंती वगैरे साजरा करणे, धार्मिक कार्यक्रमात उत्साहात त्यांनी आपला सहभाग नोंदवणे, हे त्यांचे असे म्हणजे समाजकार्य चालूच राहायचं त्यांचं.
अच्छा, बरं.
हां.
या सगळ्यांच्या दरम्यान आता खूप वेगवेगळ्या माहिती आमच्यापर्यंत आल्या. काही लोकांनी असं सांगितलं की अ, ते <laughs> ज्याही वेळेस समजा शेतात काम करायचे तर नांगरावरती भगवा ध्वज लावूनच काम करायचे.
हो.
आता दा तुमच्या बाबांनी सांगितलं की घरावरती जिकडे पाहाव तिकडे भगवा ध्वजच असायचा आणि तो डोक्यात भगव्याचा विचार घेऊनच ते जगले. काय सांगाल, कशा पद्धतीचा विचार होता?
ते ध्यानातलंच गेलं नाही, तेच करायचं, झेंड्याचंच करायचं.
कुठे कुठे झेंडे लावायचे बरं आहे ते या घरावरती?
कुठं बी लावायचे, इथं बाबळी लावायचा, तिकडं वावरात लिंब असले त्याला लावायचं. मग ध्येनच ते काम जरी केलं का त्याच्यातच ध्येन.
हा,
काम करायचं झालं की ते काम करायचं मग.
शिवजयंती, त्याच्यानंतर अं, जिजाऊ
हा, काही
गणपती जिजाऊ गणपती
जयंती, गणपती. हा,
हा.
उत्सव वगैरे.
अच्छा.
हां, म्हणजे त्यांनी असे कोणत्याही थोर पुरुषाची जयंती केली असं काहीच नाही.
हम्म, हम्म.
ते सर्व थोर पुरुषाची जयंती वगैरे करायचे, धार्मिक कार्यक्रमात त्यांचा सहभाग प्रथमच असायचा. पुन्हा ते तुम्ही सांगितलं तसं ते रा शेतात जरी आले का त्यांच्या प्रत्येक झाडावरती म्हणलं तर भगवा झेंडा, गळ्यात रुमाल आणि सर्वस्वी आपलं याचंच म्हणजे समाजासाठी त्यांनी त्यांचं पहिल्यापासून कर्तव्य कामच होतं त्यांचं.
हम्म, हम्म. बर, आता इतका मोठा लढा उभा राहतोय.
सरकारने आता सकल मराठा समाजाचा अंत पाहूच नाही, कारण की त्यांना जर कायदा जर करायचा असेल त्यांना एक नोंद पुरेशी असते, एक एक कागद म्हणजे दस्तावेज पुरेसा असतो, इनफ असतो.
हम्म.
आता त्यांना तर चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या असं मी मीडियावर ऐकलं, व्हिडिओ म्हणजे टी व्ही नाईनला अशा चॅनलवरती ऐकले.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
जर चोपन्न लाख जर नोंदी सापडत असेल तर त्यांना जर एवढे पुरावे लागत भेटत असतील तर त्यांना कायदा करायला काही हरकत नाही आणि कायदा त्यांना करावाच लागणार आहे. आणि मराठा समाजाला जे साठ सत्तर वर्षापासून जे आरक्षण नाही आहे ते आरक्षण त्यांना कुठं जरी द्यावंच लागणार आहे. जसं की मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना आत्महत्या करायचा वेळ येते त्यांच्यावरती, ती वेळ यायला नाही पाहिजे.
वेळ येऊ नये.
जसं की आपण नीट वगैरे परीक्षा बघतो, मराठा समाजात सातशेपैकी सहाशे वीस मार्क पडूनही कधी त्यांना नंबर लागत नाही म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजला. तर हे असं कुठंतरी थांबायला पाहिजे. जे विद्यार्थी हजारोनी आत्महत्या वगैरे करतात हे कुठंतरी संपायला पाहिजे आणि आरक्षण हे द्यावंच लागणार आहे आणि ते भेटणारच आहे.
आता तुमचे बाबा.